आणि यानंतर मी निमंत्रित करतो रोहिणी नऱ्हे यांना, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं आणि अनुभव कथन करावे.
अ, सर्वप्रथम मी युनिक अकॅडमीचे आभार मानते. अ, गेली दोन तीन वर्ष मी हा कार्यक्रम न चुकता अटेंड करत आलेले आहे आणि M P S C तयारीच्या अ, मार्ग तयारीच्या प्रवासातील हा कार्यक्रम एक महत्त्वाचा टप्पा असायचाच, म्हणजे हा कार्यक्रम अटेंड करायचाच असं एक नेहमीच असायचं. तर आज मला अ, अ, माझ्या आयुष्यातील one of the milestone achieve केल्याबद्दल अ, इथं बोलण्याची संधी दिलेली आहे, त्याबद्दल मी अ, संपूर्ण युनिक अकॅडमीचे आभार मानते. आणि आत्ताच नुकत्याच अ, जाहीर झालेल्या राज्य स अ, सेवा परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्व यशवंतांचं मी अ, अभिनंदन करते. अ, सर्वप्रथम मी माझी इंट्रोडक्शन करून देते. माझं नाव रोहिणी दत्तात्रय नऱ्हे, अ, परंतु लग्न झाल्यावरती अ, आज अ, मला हे एक यश मिळालेलं आहे. माझं अ, मा सा- सासरकडचं आडनाव रोहिणी योगेश विरोळे हे आहे. अ, माझं मूळ गाव पुणे जिल्ह्यातील पाबळ अ, हे आहे, परंतु नोकरीनिमित्ताने अ, मा वडिलांचं म्हणजे टाटा मोटर्समध्ये होते, त्यामुळे दहावीपर्यंतचं शिक्षण माझं पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर येथे झालं. अ, त्यानंतर अकरावी बारावी माझी पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये झाली. अ, पुढे इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन माझं बी टेक सी ओ ई पीतून दोन हजार सात साली झालं आणि शेवटच्या वर्षामध्ये कॅम्पस प्लेसमेंटहून मी I टीमधल्या एका नामांकित कंपनीमध्ये दोन हजार सात ते दोन हजार चौदापर्यंत कार्यरत होते. अ, ही माझी बेसिक इन्फॉर्मेशन. माझं लग्न दोन हजार आठला झालं, म्हणजे ग्रॅज्युएशननंतर एका वर्षाने झालं. मला एक सहा वर्षाची मुलगी आहे. ही सर्व ओळख मी माझी अ, म्हणजे तुम्हाला सर्वांना म्हणजे अ, प्रत्येक कॅन्डिडेट समोरची जी व्यक्ती आहे त्यामध्ये आपल्याला शोधत असतो की अ, आपली परिस्थिती किंवा काय जे काय आहे अकॅडमिक बॅकग्राऊंड ह्याबद्दल. तर प्रत्येक व्यक्ती जेव्हा माझ्याकडे बघते किंवा माझं अकॅडमिक बघते किंवा जॉबची पार्श्वभूमी बघते तेव्हा हा प्रश्न साहजिक येतो की आय टीमध्ये कार्यरत असताना ह्या क्षेत्राकडे का? हा खूप ऑब्व्हियस प्रश्न आहे. परंतु आय टीमध्ये काम करत असताना आय टीच्या कामाचं स्वरूप हे खूप चांगलं होतं आणि I T हे असं क्षेत्र आहे अ, जिथं ट्रान्सफॉर्मिंग ऑफ your life अशी क्षमता हे आय टीमध्ये असे आहे. म्हणजे कुठलंही क्षेत्र असो, हेल्थकेअर असो, ऑटोमो ऑटोमोबाईल असो किंवा बँकिंग सेक्टर असो, आज आपण बघतो ही एक प्रकारची क्रांती करण्याची क्षमता आय टीमध्ये आहे. आणि मला सुद्धा खूप चांगल्या प्रोजेक्ट्सवर काम करण्याची संधी मिळाली, इंटरनॅशनल लेवलला प्रोजेक्ट्सवर काम करायची संधी मिळाली. म्हणजे आय टीच्या बद्दल कंप्लेनिंग असं काहीच नाही. परंतु किंवा सा साधारण चार पाच वर्ष मी जेव्हा जॉब करत होते तेव्हा असं कधीच डोक्यात आलं नाही की मी M P S C करेल किंवा डोक्यात केव्हाच नव्हतं. म्हणजे मी टेन्थ ट्वेल्थमध्ये मेरिट लिस्टमध्ये होते. एक इंजिनिअरिंग करून एक जॉब करायचा हे एक स्ट्रेट फॉरवर्ड उद्देश होतं. परंतु जॉब करताना असं वाटायचं की आज मी जरी ह्या चांगल्या फील्डमध्ये असले तरी माझी कौटुंबिक पार्श्वभूमी आहे, म्हणजे माझे वडील एक शून्यातून सुरू झालेली फॅमिली आहे. फक्त शिक्षण ह्या एकाच आपण भांडवलावर म्हणू शकतो की मी पुढे आलेले, म्हणजे आमची फॅमिली पुढे येऊ शकली. त्यामुळे ग्रामीण पार्श्वभूमी होती, सासर आणि माहेरकडची पार्श्वभूमी ॲग्रो बेस्ड आहे. त्यामुळे आपल्या या शिक्षणाचा एका मर्यादित प्रायव्हेटमध्ये काम करताना मला खूप असं जाणवायचं की आपण हे आणखी आपला प्लॅटफॉर्म आहे तो आणखी उंचावला गेला पाहिजे. आणि राज्यसेवा किंवा प्रशासकीय हे एक माध्यम आहे जिथे आज मी ई एन टी सी किंवा आय टीमध्ये काम करून ई गव्हर्नन्स हा जो आज आपण शब्द ऐकतो तिथे मी किती चांगल्या प्रकारे काम करेल, लोकांमध्ये राहून लोकांशी कनेक्ट होऊन हे केलं तर हा हे करिअर आपण का करू नये असा प्रश्न मला वाटायचा. आणि त्यात मुख्य म्हणजे माझ्या सासरकडे किंवा माझ्या मिस्टरांनी मला खूप प्रोत्साहन दिलं की तू का करत नाहीस हे. आणि केवळ सासरच असं म्हणजे मिस्टरच असं नाही, माझ्या सासरकडे जॉईंट फॅमिली आहे, आम्ही घरामध्ये बारा लोकं राहतो, त्यामुळे प्रत्येक व्यक्तीचं मला ह्यामध्ये सहकार्य लाभलं आहे. तर इकडे येण्याचा हा उद्देश होता. आता एवढे सगळेजण मला माझ्याकडे कान देऊन ऐकतात, तर हे यश कसं मिळवलं म्हणजे मी दोन हजार चौदापासून सुरुवात केली, म्हणजे दोन हजार चौदाला मी रिझाईन केलं. हा माझा तिसरा अटेम्प्ट होता. पहिला अटेम्प्ट मी जॉब करत असताना केला, कारण सात वर्ष गॅप पडला होता आणि इंजिनिअरिंग आणि हा जो सिलेबस आहे त्यामध्ये बराच गॅप आहे, तर मग आपल्याला हे जमेल की नाही म्हणजे हे बघणं माझ्यासाठी खूप आवश्यक होतं. म्हणजे आपण जरी म्हटलो ही करू तरी हे आपल्याला जमणार आहे की नाही, त्यासाठी मी एक जॉब करताना प्रिलिम दिली. एक तीन आठवडे अभ्यास केला होता, ती प्रिलिम क्लिअर झाली आणि जॉब करतानाच मेन्स पण दिली. त्यामुळे एक आयडिया आली की हे करू शकतो. त्यामुळे मुख्यतः आज तुम्ही M P S C देताय तर आयोगाकडनं काय अपेक्षित आहे, म्हणजे केवळ प्रश्नपत्रिका किंवा माग आपण सिलेबस म्हणतो हा हॉरोस्कोप मानला जातो एम पी एस सीसाठी की कुठल्या प्रकारचे प्रश्न येतील हे आपल्याला त्यातून समजतं, हे एक भाग झाला. परंतु आपण कुठल्या पदांसाठी जाणार आहोत, आपण अधिकारी होणार म्हणजे नक्की काय होणार, म्हणजे आज मी एक सर्व्हिसमध्ये एंट्री केली पण इथून पुढे काय, मला काय करायचं हे माहिती असणं, म्हणजे ऑफिसर लाईक बिहेव करणं जेव्हा तुम्ही अभ्यासाला सुरुवात करता, म्हणजे तुम्ही अभ्यास हा प्रोफेशनली करा, म्हणजे पुस्तक कुठली वाचायची हे सगळं अवेलेबल आहे, सरांचं मार्गदर्शन आहे, सरांचा अभ्यास ते अधिकारी हे अत्युत्तम पुस्तक आहे, म्हणजे ही सगळी बेसिक इन्फॉर्मेशन आहे, परंतु आपण हे कशासाठी करतोय हे सगळ्यात आधी जाणून घ्या.
अ, अभ्यास कसा करावा याच्यापेक्षा अभ्यास करावा असं मी म्हणेल. अ, आणि सरांच्या पुस्तकात एक वाक्य आहे की अर्जुनाला ज्याप्रमाणे पक्षाचा डोळा दिसायचा, तसाच तुम्ही अभ्यास करताना तुमच्या डोळ्यासमोर सतत परीक्षा असली पाहिजे. आपण म्हणजे जेवतो खातो, म्हणजे जे के रोलिंगचं पण एक वाक्य आहे की तुमच्या मनामध्ये हा कंटिन्युअस विचार असला पाहिजे आणि मी हे करणारच, हे पॉझिटिव्हिटी मनामध्ये राहिली पाहिजे. आपल्या आजूबाजूला इतके नकारात्मक घटक असतात, त्यामुळे आपलं मनोधैर्य खचू शकतं, इतकी वर्ष लागली, पण तुम्ही ही विचारांची ताकद आहे, त्याच्यावर विश्वास ठेवा आणि पॉझिटिव्ह राहून अभ्यास करत राहा. आणखी मी एक सांगेल, आता एक वर्षाची प्रोसेस असते टोटल, म्हणजे प्रिलिम, मेन्स आणि इंटरव्ह्यू, हे तीन जे टप्पे आहेत त्याची आयोगाकडून अपेक्षा जी असते ती वेगवेगळी असते. असं म्हणतात की prelim is like one day match, mains is like a test series आणि interview is something like T twenty twenty. तर मग तो तुम्ही प्रिलिमच्या दिवशी त्या दिवशी कसं परफॉर्म कराल हे महत्त्वाचं असतं. दोन प्लस दोन, तुम्ही वर्षभर प्रिलिमचा अभ्यास कराल, पण त्या दोन तासात तुम्ही काय करता हे खूप महत्त्वाचं असतं. तसंच आपली जी तीन दिवसाची मेन्स असते त्यामध्येही त्या तीन दिवसात तुम्ही मधल्या दोन तासात काय कराल ह्याचंही प्लॅनिंग तुम्ही जेव्हा अभ्यासाला सुरुवात कराल ते महत्त्वाचं आहे. माझ्या बाबतीत माझं हे म्हणजे माझं हे प्लस पॉईंट मी सांगेल की टाईम मॅनेजमेंट आणि प्लॅनिंग ह्या दोन गोष्टी माझ्याकडे खूप होत्या. मे बी जॉब करत असल्यामुळे हा जो आपण म्हणतो अभ्यासात प्रोफेशनलिझम पाहिजे, मी प्रत्येक दिवसाचं प्लॅनिंग करते, म्हणजे I am used to it. आज मी काय करणार आणि आज मी ते केलं का, हे मला आज नाही, म्हणजे मला पहिल्यापासून सवय आहे. आज पण मी येताना आज मला काय करायचं, आज किती वाजता कार्यक्रम असेल, आज मी काय म्हणजे बोलणार किंवा ते, पण हे सगळं तुम्ही तुम्ही सुद्धा असं नियोजन पद्धत ठेवा, तुमची एक डायरी ठेवा, कारण आपण कुणाला तरी अकाउंटेबल असलं पाहिजे. आता आपण काही शाळा कॉलेज नाही आहे की आपली वार्षिक परीक्षा किंवा सहामाही परीक्षा असणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही स्वतःला अकाउंटेबल राहा की आज माझ्याकडे दिवसाचे किती का तास असणार. लोकं म्हणतात दहा पंधरा तास, मला मी मॅरिड असल्यामुळे माझ्याकडे एक सात ते आठ तास असायचे, पण ह्या सात ते आठ तासांमध्ये मी आज काय करणार, म्हणजे आज महिन्याचं एक ब्रॉड चार महिन्याचं प्लॅनिंग, एक महिन्याचं प्लॅनिंग, एक वीकचं प्लॅनिंग आणि दिवसाचं प्लॅनिंग. तर हा एक मुख्य मुद्दा झाला. आणि टाईम मॅनेजमेंट ह्या दोन गोष्टींवरती तुम्ही भर द्यावा. आणि तिसरा एक महत्त्वाचा जो टप्पा असतो तो इंटरव्ह्यूचा, व्यक्तिमत्व चाचणी. म्हणजे आपण बघतो दहा पंधरा मिनिटामध्ये जज केलं जातं आणि एक एक मार्कावरती सगळ्या गोष्टी येऊन थांबलेल्या असतात. मेन्समध्ये ऑलमोस्ट सगळेच मुलं हे त्याच रेंजमध्ये असतात आणि इंटरव्ह्यूमध्ये हा एक एक मार्क महत्त्वाचा असतो आणि त्यामुळे इंटरव्ह्यूची तयारी हा सगळ्यात दुर्लक्षित असलेला पार्ट आहे. आपण रिझल्ट लागतो दहा पंधरा दिवसामध्ये इतकी धावपळ होते. तर माझ्या बाबतीत ह्यावेळेस असं झालं, म-, माननीय भनोर भोळे सरांनी आमचा एक ग्रुप बनवला होता एम बी ग्रुप म्हणून. तर I am very fortunate to be part of M B group.
म्हणजे ते, तिथे मला कळलं की आपण कशाचा अभ्यास करतोय. म्हणजे त्यामध्ये अधिकाऱ्यांच्या भेटी किंवा काही गाव भेटी, जे आदर्श गाव आहे तिथे जाऊन भेटी, ग्रुप डिस्कशन, करंट अफेअर्सवरती विस्तृतपणे ओपिनियन मांडणं, खूप चांगलं इंटरॅक्ट. मला तर वाटतं सर, ही जी ॲक्टिव्हिटी आहे जी तीस काही ठराविक मुलांची, त्याचा विस्तार वाढला पाहिजे. जास्तीत जास्त मुलांना त्याचा फायदा होऊन तो खूप दुर्लक्षित असलेला पार्ट आहे. कलशेट्टी सरांनी आम्हाला यामध्ये मार्गदर्शन केलं होतं, ज्यामध्ये बॉटम अप अप्रोच असेल किंवा डिसेंट्रलायझेशन अशा ज्या कॉन्सेप्ट आहेत किंवा तुम्ही जे थ्री एफ म्हणतात, फंड्स, फंक्शन किंवा फंक्शनरीज, या सरांनी इतक्या छान एक्सप्लेन केल्या होत्या. सरांनी आम्हाला तीन तास देऊन ग्रामीण विकास काय असतो, तुम्ही काय करू शकता, म्हणजे आउट ऑफ the box तुम्ही काय करू शकता, हे जेव्हा एखादा अधिकारी, एखादा वरिष्ठ अधिकारी आपल्याला सांगतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर आपले पुढचे रोडमॅप क्लिअर होतात. म्हणजे नुसतं पास होणं, आज मी पास झाले हे काहीच नाही. I think this is a start of it. तर ही जी ॲक्टिव्हिटी होती ती खूपच हेल्पफुल राहिली. आमचे एम बी ग्रुपचे सर्वच मित्र आणि मैत्रिणींचा यामध्ये खूप मोठा सहभाग आहेत. ऑलमोस्ट सगळेच, मला वाटतं तीसपैकी एक अठ्ठावीस एकोणतीस सगळेच जण, म्हणजे more than ninety five percent students pass झालेले आहेत. तर हा एक टेक्निकल भाग झाला, तुम्ही तयारी कशी कराल. आणि आज जे समोर उपस्थित आहे त्यामध्ये मुख्यतः मुली ज्या ॲस्पिरंट्स आहेत त्या माझ्याकडे एक बघून त्यांना एक थोडंसं आश्चर्य वाटतं, किंवा मुली मला जेव्हा भेटतात ते तू कशी अभ्यास करते की लग्न झालंय किंवा मुलगी असताना तू हे कसं करू शकतेस. तर मला मुलींना हेच सांगणं आहे की तुम्ही हे जे आहे लग्न हे डोक्यात ठेवू नका. म्हणजे आपल्या एक मनात असतं किंवा एक वातावरण तयार केलं जातं की लग्न झालं किंवा मुलगी झाली तर हे करू शकत नाही, हे तुम्ही मा मानसिकता काढून टाका. प्रत्येकालाच काही ना काही अडचणी असतात, आर्थिक अडचण असते किंवा जबाबदारी असतात, तर तुम्ही त्या निगेटिव्हिटीला पॉझिटिव्हमध्ये कन्वर्ट करा. मलाही अडचणी आल्या, पण बाऊ करून कुठलीच गोष्ट साध्य होत नसते. आणि अभ्यास आणि आपण म्हणतो ना अडचणी असतात, मग ती कुठल्याही प्रकारची असू शकते. आणि अशी कोणतीच व्यक्ती नाही आहे मला वाटतं की जिला अडचण नसणार आहे. तर तुम्ही अडचण आणि अभ्यास यामध्ये कुठलाच संबंध नसतो, ह्या दोन तीन गोष्टी डोक्यामध्ये निश्चित ठेवा. सकारात्मकता, अडचणीवरती मात करून आपले जे निगेटिव्ह आहे त्यांना पॉझिटिव्हमध्ये कन्वर्ट करा, तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे. मी युनिकचे आभारी आहे. एम बी ग्रुप मनोहर भोळे सरांनी आम्हाला खूप सुरुवातीपासून सपोर्ट केला. या व्यतिरिक्त तुकाराम जाधव सरांची बुक्स आहेतच, म्हणजे राज्यघटना ऑल सगळ्या MAHARASHTRA त प्रसिद्ध आहेत. तीच वाचून मी आत्तापर्यंत दोन वर्ष राज्यघटनेचा अभ्यास करत आलेली आहे. घोडके सरांचं एच आर एच आर डीचं पुस्तक आहे आणि इतर सर्व दर्जेदार पुस्तकं. पुस्तकं हा आपल्यासाठी एक ठेवा असतो, संपत्ती असते, ती जी क्वालिटी असते ती आपल्याबरोबर सतत राहत असते. तर युनिकच्या एवढ्या दर्जेदार पुस्तकांचा त्यांनी आणखी जास्तीत जास्त पुस्तकं आणावीत ही विनंती.
आणि पुन्हा एकदा मला इथे बोलण्याची संधी दिली याबद्दल मी युनिक आणि सर्व स्टाफचे आभार मानते. जाता जाता फक्त माझे प्रवासातील प्रेरणास्थान असणारे डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यांच्या काही ओळी मी तुम्हाला सांगेल. इथून पुढे आपण कुठल्याही आयुष्यामध्ये कुठेही करर करिअर कराल तर या प्रेरणादायी ओळी आहेत. तू बुद्धी दे, तू शक्ती दे, नवचेतना विश्वास दे, जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. हरवले आभाळ ज्यांचे हो तयांचा सारथी, सापडेना वाट ज्यांना हो तयांचा सारथी. जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, तेवत्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना. धमन्यातल्या रुधिरास या खलभेदण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती, नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती. पंखास या बळदे नव्हे झेपावया आकाश दे. एवढं बोलून मी माझं मनोगत संपवते. जय हिंद, जय MAHARASHTRA. Thank you.